मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक दिवशी सकाळी नगरीच्या वेशीवर बँड वाजायला लागला. एका ड्रेसात असलेली पार्टी कुकुतून बँड वाजवीत होती. दनादना कातडी वाद्य वाजवीत होती. पार पार पितळी बँड वाजवीत होती. वाजाप ऐकून वांढरं भुजून शेंड्यावरती गोळा व्हावीत तशी समदी नगरी वेशीवरती उलती पालती झाली होती. माणसावरती माणूस, एक जत्रा फुलावी तसं माणसांचं वाळवान मंत्र्यांसनी बघायला. वाजाप तासभर वाजलं. तोंडाला फ्योस आला, पण मंत्री काय आलं नाही ती. दमून बंद केलं. मंत्री आलं, पुन्हा डोळं लाल होई पावतर फुकत बसावं लागलं. पायलट कार सायरन वाजवीत पहिली आली. मग तिरंगा फडकावीत मंत्र्यांची लांब लचक जहाजावानी गाडी कमानिशी आली. बँडवाल्यांनीच आईचं दूध आठवून फुकाफुकी केली. आबांनी मोहरं होऊन गाडीचं दार उघडलं. मंत्री उतारलं. पाच सुवासिनींनी ववाळलं. ववाळून झाल्यावर मग तो मुडदा म्हणाला, मी मंत्री न्हाय, ते मागणं उतारत्या ती ते हायत. मग मागणं उतारलेल्या मंत्र्याला ववाळलं. आबांनी रस्ता दाखवला. मंत्री सजीवलेल्या बैलगाडीत बसलं. मधीच कुणीतरी येऊन मंत्र्याची टोपी काढली आणि घाईघाईनं कोल्हापुरी फेटा निशिवला. समद गाव दुथडी उभं राहिलं. मिरवणूक सुरू झाली. बँडवाल्यांनी विश्रांती घावली. छळ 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 सय सय करून लेझीम सुरू झाली. तालमीची पोरं मिरवणुकीत सामील झाली नाहीत. दोन्ही हातांची घडी छातीवर घालून समधी जण सभेच्या मैदानावरती जाऊन कोपऱ्यात गोळानं उभी राहिली होती. त्यांचा म्होरक्या होता बाबासाहेब, आबांचा पोरगा. बैलगाडीत मंत्र्यांच्या डाव्या उजव्या बाजूला आबा तात्या बसलं होतं. बाजारपेठत आल्यावर आबांनी मंत्र्यांनी माहिती पुरवली. हा भाग जळला होता, हा तर नवा कोरा दिसतोय, मंत्री म्हणाल. व्हय, आबा म्हणाल. आपण येणार म्हणून तयार करीवला. पैसा जमिवला गावकऱ्यांकडून. वा, मंत्री खुश होऊन म्हणाल. स्वावलंबी गाव दिसतोय तुमचा. सरपंच कुठं आहेत? हे काय जवळच आहे ती. ह्यांच्याच मुलाला परवाच्या दंगलीत गोळी चाटून गेली. डोळा गेला, खटला भरलाय. शाळ मोरल्या पटांगणात मिरवणूक आली, थांबली. बैलगाडीतनं फेटा खाली उतरला, स्टेजवर चढला. आबांनी साताऱ्यावरनं मागवलेला भला थोरला हार फेट्याला घातला. फेट्यानं हात जोडलं. खाल्ल्या मानानं हार घालून घेतला आणि हार तसाच गळ्यात ठेवून भाषणाला सुरुवात केली. टाकळीकर बंधू भगिनींनो, खरं तर जळीतानंतर लगेचच मी इथं यायला हवं होतं. मी येतो असं कळवलंही होतं सरपंचांना, पण मध्येच परदेशी जावं लागलं. परवा परत आल्यावर आज लगेच इकडं आलो. जळीताचं नुकसान पाहायला म्हणून मी हिथं आलो आणि पाहिली ती नवी कोरी वस्ती. श्रमदान आणि द्रव्यदान करून आपण गावकऱ्यांनी हा गाव नव्यानं उभा केला. बापूराव काळूसकरांची ही पांढरी अजूनही प्रगतिशील आहे हे बघून मला आनंद झाला. या गावचे सरपंच आणि पंचायत सदस्य यांना मी धन्यवाद देतो. तुम्हा गावकऱ्यांचं अभिनंदन करतो. आणि बी काय काय गुडी गुडी बोललं. शिकवल्यागत माणसांनी दोन्ही हातांनी फटाटा टाळ्या वाजवल्या आणि फेटा खाली बसला. कपाळावरती भिवया पतूर गांधी टोपी घातलेला आबा भाषण करायला उठलं. जाकेटाच्या बटनाशी चाळा करीत बोलायला लागलं. गावकरी बंधूंनो, त्याच वक्ताला सभेवर संदिशी धोंडा आला. कुणी हाणला धोंडा? आबा वराडलं. दुसरा धोंडा आला. अरे कोण धोंड मारतय? छातीवरती घातलेल्या हातांच्या घड्या सुटल्या होत्या. काखत लपिवलेलं धोंड सभेवरती झणाणा येऊन पडू लागलं. आबा बाजूला झालं. एक धोंडा मंत्र्याच्या डोसक्यावरती आला. कोल्हापुरी फेटा उडून पार रंकाळा विशी पत्तूर जाऊन पडला. मंत्री वाचला. तेवढ्यात बटनांनी मंत्र्याभोवती कड केलं. एक पंगत उठावी तशी सभा उठली. गवगव सुरू झाली. हातातल्या बटनांनी माणसं पांगिवली. मंत्री घाईनं बोडक्यानं गाडीत बसलं. वाट काढीत गाडी चालू झाली. तेवढ्यात गर्दीतनं कुठूनशा कमळाक्का मोहरं झाल्या. मंत्र्याच्या गाडीला आडव्या झाल्या. पोलीस धावलं. गाडीच्या काचतनं मंत्र्यानं बघितलं. अक्कांसनी वळीखलं. म्हणालं, गाडी थांबवा, बापूरावांच्या पत्नी दिसताहेत. काच दिशी ब्रेक लागलं. गाडी थांबली. मंत्री दार उघडून घाईनं खाली उतारलं. सामोरं झालं. कमरत वाकून म्हणालं, नमस्कार नमस्कार. अक्कांनी हात जोडलं. काय चाललंय आपल्या गावात हे अक्कासाहेब? वेळीच जागृती. अक्का ठणकावून म्हणाल्या, ही जागृती? बोडक्या मंत्र्यानं भिवया वर केल्या. अक्का म्हणाल्या, खरोखरीच जागृती. स्पष्टपणाबद्दल क्षमा करा, पण आबा तात्यांचं पुढारीपण गावाला नको आहे. दोघही स्वार्थी आणि असत्यानं वागणारे आहेत. गावची पेठ तरुण मुलांच्या खोड्यांमुळे जळाली खरी, पण त्यांनीच ती उभी केली. सरपंचांनी फक्त खटला भरलाय. हा? मंत्र्यांनी नवल वाटलं. आखरीत वाटून ते म्हणाल, या आत गाडीत या. मला सांगा तरी सारं. येते सांगते, पण एका अटीवर. बोला. गावच्या तरुण मुलांनी एक सहकारी कारखाना काढायचं ठरवलं आहे. शिवाय शेजारल्या दुष्काळी गावात पाणी पंचायत सुरू करणार आहेत. मंत्र्यांचा सेक्रेटरी कागदावर लिहून घेत होता. तो मधीच म्हणाला, हो, मध्यंतरी अर्ज आला होता माझ्याकडं. काऊसकर म्हणून कुणीतरी फाउंडर मेंबर आहेत. माझा मुलगाच आहे तो, अक्का म्हणाल्या. मोहन इंजिनिअरिंगला होता पुण्यात. अरे वा, मंत्री खुश पडलं. इथं जवळच ऑफिस आहे त्याचं, त्याला फक्त भेट द्यावी आपण. अवश्य, बसा, या गाडीत या. मंत्र्यानं स्वतःनं हात लांब करून गाडीचं दार उघडलं. कमळाक्का पदूर सावरून आत बसल्या. मंत्री बसलं. सेक्रेटरीनं दार लावलं. तो मोहरल्या शीटवर बसला. गाडी वाट काढीत काढीत पोरांच्या हापिसाकडं गेली. गाडीच्या मागनं टांगा टाकीत सरपंच तात्या झामझाम चालत राहिलं. मंत्री कमळाक्का संगट गेलं. मागोमाग तात्या बी गेलं. सभा उधाळली. चार लोकांच्या देखत अपमान झाला. आबासनी पुन्हा कुणी काही विचारलंच नाही. रागानं आतल्यात लटलट कापत तांबड्या डोळ्यांनी ते घराकडं निघून गेलं. मंत्र्यांचं जेवण तयार करायला साताऱ्यावरनं एका चांगल्या हॉटेलचा स्वयंपाकी आणि वेटर्स आणलं होतं. बँडवाल्यागत एका ड्रेसातलं वेटर जेवण तयार ठेवून वाट बघित होतं. आबांच्या वाड्यावरच पंगत उठणार होती. आबा आल्याला बघून हेड वेटर मोहर झाला. त्याने विचारलं, आले? नाही. आबा पायतान काढीत म्हणाल, केव्हा येतील? याच नाहीत, तुमचं बिल मिळेल. आबा तिरसटून म्हणाल, आपण तरी टेस्ट करा. नग. आबा आत गेलं. कपाट उघडलं. डिप्लोमॅटची बाटली काढली. खळाखळा गलासात वतली. डोकं शांत करायला कच्चा जाळ घशात लोटला. तेवढ्यात मंत्र्यांनी कसली फाईल दाखवायची ती आणायला धावत आल्याला बाबासाहेब वाड्यात शिरला. जेवणाची मांडलेली ताटं वलांडून सोप्यावरनं आत गेला. फाईल घेत घाईनं त्यानं आबासनी विचारलं, आबा ताटं कुणासाठी मांडल्या ती? मंत्री तर कमळाक्कांकडे गेल्या ती जेवायला. भडकलेल्या आबासने राग मोकळा करायला वाट गावली. आवाज मोकळा करून ते वरडलं, हिथं तुझ्या बापाचा म्हाळ हाय बाबासाहेब, कुठं असतोयस तू? एक पाय हुंबऱ्यावर ठेवून बाबासाहेब म्हणाला, तुम्हीच हिथं नसतायसा आबा, मी हाय. गड्यांचा स्वयंपाक आवडत नाही म्हणून घरी जेवत नाही. आणि जायला लागला. थांब, कुठं चाललास? आबांनी ख्यास मारून विचारलं. मुंबईला जाणार हाय. कशाला? कंपनीचं काम हाय. कुठली कंपनी? सहकारी खत कारखाना. कोण काढणार हाय? काढणार नव, निघाला. मंत्र्यांनी येऊन शाबासकी दिली मोहनला. मौन्या आपला वैरी हाय, तुमचा असल माझा हाय. बाबासाहेब धीटपण बोलाया लागला. त्याची भेट झाल्यापासून चांगलं वाटतंय, नाहीतर खरंच आबा उंदराच्या गोळ्या खाव्या वाटत होत्या. घरात आई हाय, तुमच्या तीन तीन बायका, मला काम नाही. मोकळा दिवस खायला उठायचा, रातशारी झोप लागायची नाही. त्याच्या बोलण्यानं आबा चिडलं. शिरा ताणताणून म्हणाल, अरे बाब्या, डोळ्याच्या बुबळा किती जादा सांभाळला तुला व्हय, आणि पापणे खाली झाकून ठेवलं आबा. आता डोळा उघडलाय, तुमच्या बुबळाला समद दिसायला लागलंय. कारखाना आमचा.
आम्हा सगळ्या पोरांचा हाय. मी, सोमा, रसूल, बंड्या समधी संचालक. उद्या टुमदार इमारत उभी राहणार टाकळीच्या माळावर. येतो म्या. फाईल घेऊन घाई घाईनं बाबासाहेब निघून गेला. त्याच्या पाठीकडं कडुशार नजरेनं बघत आबा शिवी घातल्यागत म्हणाल, कारलं कारलं जलमलंय दोडक्याच्या पोटाला. दिवस चाललं होतं. दोन मांड्यांत माऊ न्हाय असं पोट पवित्राला आलं होतं. कमळाक्कांच्या वाड्या मागल्या खोपीत एका गडद रात्री तिच्या सपनात यद्या आला. अंगावरती खेकडा चढावा तसा तिच्या गालाला स्पर्श करून म्हणाला, पवित्रा घाबरू नगस, तू माझी बायको होतीस, आता आई होणार आहेस. तुझ्या पोटात मीच वाढतोय, तुझा पोरगा म्हणून जन्माला येणार हाय. आणि हसला गडी. पवित्रा घाबरून जागी झाली. खोलीत अंधार होता. घाबरून तिच्या समद्या अंगाला घाम सुटला. अंधारातनं कुणीतरी लांब गेल्यागत झालं. ती जोरात किच्चाळली. वाकळावरनं उठली. नवरा फलका होता, आता पोरगा बी फलकाच होणार. नाही नाही करून ती जीव खाऊन वरडली. खोपीचं दार सताड उघडं होतं. बाहेरला आभाळ खुना करून बोलवीत होतं. ती उठली आणि वाऱ्यासारखी बाहेर गेली. वरडत अंधाराला कापत नदीकडं पळत सुटली. वाऱ्यावरती पदूर उडत होता. मोकळं कॅस उडत होतं. दुसऱ्या दिवशी दुपारी मढ वर आलं होतं. ढवातनं काढलं, तिथंच वाळूवर टाकलं. बघवत नव्हतं. खेकड्यांनी आणि माशांनी डोकं खाल्लं होतं, गाल खाल्ला होता, पिंढऱ्यांचं लचकं तोडलं होतं, पोट बी खाल्लं होतं, मऊ लागल ते समदा अंग खाल्लं होतं. भरताचं वांग चेचावं तसं समदीकडं अंग फुटलं होतं. आणि फुटलेल्या पोटातून तयार झालेल्या पोराचा हात तेवढा पंजा पावतर बाहेर आला होता. केळफुलाच्या झालरीगत कवळी लहान बोटं ताट उभी होती. जन्माला यायच्या आधीच त्या बोटांनी येतो म्हणून जगाचा निरोप घेतला होता. माळावर कारखान्याचं सामान येऊन पडलं होतं. मशिनरी आणून बसवली होती. भीती उभ्या राहिल्या होत्या. हापीस उभं राहिलं होतं. शिमेंटची पोती, लोखंडी सळ्या, लाकडं, बांबू, दगड, वाळू, मिक्सरचं यंत्र समद समद होतं. कनेक्शन आणून विजेचं मोठं गोळं लावलं होतं. तास राती पावतर कामं चालायची, चर्चा चालायच्या, गप्पा व्हायच्या आणि ज्याची पाळी तक्त्यावर असल त्यो आणि पहारेकरी तेवढं थांबायची. बाकीची दिवसभर थकलेली पोरं गोष्टी करीत घराकडं जायची. जेवून खालवर घालून गडद झोपून जायची. पोरासनी पाळ्या लावून दिल्या होत्या. कुणी सकाळी, कुणी दुपारनं आणि कुणी रातच्याला. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड साईटवरती देखरेखीला पहाऱ्यावरती बशीत होती. त्या दिवशी बी तास राती पावतर कामं झाली. नळावरती हातपाय धुवून गडी माणसं आणि बाया निघून गेल्या.